जालना राजूर मेन रोडवर तुपेवाडी फाट्याजवळ प्रल्हाद भानुदास गायकवाड यांचे हॉटेल रुद्रा या युवकाने हलाखीची परिस्थितीवर मात करणारा व मनाला थक्क करणारा जीवन प्रवास केला आहे. तुपेवाडी गावामध्ये प्रल्हाद गायकवाड यांचे एक एकर शेती, या शेतीमध्ये किती उत्पन्न मिळते हे आपणा सर्वांना माहीत आहे. या युवकाने या शेती व्यवसायावर अवलंबून न राहता वडिलांच्या मदतीने 10 वर्षांपासून या तुपेवाडी फाट्यावर छोट्या हॉटेलचा व्यवसाय सुरू केला. त्यांना प्रचंड अडचणी आल्या, पण न डगमगता त्यांनी त्यांना सामोरे जाऊन या व्यवसायामध्ये आजही टिकून आहे. प्रल्हाद गायकवाड हे ग्राहकांना गरमागरम चहा, भजे, वडे असे खाद्यपदार्थ जे ग्राहकांच्या अत्यंत पसंतीस रोज उतरले आहेत. या छोट्याशा हॉटेलवर प्रचंड गर्दी पाहावयास मिळते. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून व्यवसायात उतरले आहेत. ते महिन्याला 30 ते 35 हजार रुपये निव्वळ नफा या छोट्याशा हॉटेल व्यवसायातून मिळवत आहेत. त्यांचे वार्षिक 4 ते 5 लाखांवर उत्पन्न हे प्रल्हाद गायकवाड या हॉटेलमध्ये मिळवत आहेत. त्यांना या व्यवसाय करण्यामागे अडीअडचणी आम्ही विचारले असता त्यांनी या हॉटेल व्यवसायामध्ये स्वतः जोपर्यंत आपण काम करणार नाही तोपर्यंत आपण सक्सेसफुल होणार नाही असे देखील गायकवाड यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. त्यांची प्रतिक्रिया आमचे प्रतिनिधी सुनील भारती यांनी थेट त्यांच्या हॉटेल रुद्रावर जाऊन घेतली. त्यांचा या व्यवसायाविषयी गप्पा मारल्या. युवकांनी या हॉटेल व्यवसायांमध्ये उतरून मेहनत करून मोठा नफाही कमवता येतो हे देखील यावेळी सांगितले.
सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आज मोठ्या कामामधून आज जवळपास लाखोची उलाढाल करत आहे महिन्याला. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार भाऊ.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रल्हाद गायकवाड, राहणार तुपेवाडी, जिल्हा जालना.
तुम्ही हा बिझनेस कधीपासून चालू केलेला होता हॉटेल?
गाव तुपेवाडी. माझा व्यवसाय करून सनी 10 वर्षापासून चालू केला मी.
ओके. आज रोजी तुमचं इन्कम वगैरे कसं आहे? म्हणजे
माझं इन्कम महिन्याला तरी 30 ते 35 हजार रुपये आहे स्वतःचं. माझी पत्नी, मी हो.
प्रॉफिट ऑफ मार्जिन. 35,000 रुपये जवळपास तुम्ही 4 लाखापर्यंत इयरलीचा तुमचा इन्कम आहे.
हो.
ओके. आज आपण बघू शकताय की आज हे जे आहेत गायकवाड साहेब यांनी जो हा छोटासा व्यवसाय ज्यावेळेस सुरू केला होता, आज बी हे किरायाच्या हॉटेलमध्ये आहेत, पण त्यांचा जो काम करण्याचा पद्धत जो आहे तो खूप चांगला आहे. स्वतः ते कस्टमरांना गरम गरम कन्सेप्ट जो आहे त्यांचा, गरम भजे, गरम सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या प्रोव्हाइड करताय. हा खूप चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी आहे, त्यांचा मुलगासुद्धा त्यांच्या हातभार लावतो आहे. आज शाळेला सुट्ट्या असल्यामुळे तो अल्पवयीन असूनही सुद्धा तो मदत करतो. आपण यांच्याकडे बघू शकता की आज भरपूर प्रमाणात त्यांच्याकडं लोक कस्टमर आहेत ना, ते मोठ्या प्रमाणात इथं गरम खाण्यासाठी आज ह्या ठिकाणी उपस्थित राहतात. आपण त्यांच्याशी अजून बोलूया 2 मिनटं.
दादा, तुम्ही हा व्यवसाय म्हणजे तुम्हाला कसं वाटलं होतं ज्यावेळेस चालू करायच्या वेळेस तुम्हाला काय अडचणी आल्या?
मला अडचणी काहीच नव्हत्या. त्या आमचे वडील होते, आमच्या वडिलांना चालू केला होता. त्याच्यानंतर वडील घरी राहायला लागले. मग आम्हाला वाटलं शेतीत न पुरताना आम्ही स्वतः व्यवसाय चालू करा.
एक साईड बिझनेस म्हणून. पण शेती आहे तुम्हाला?
हां. हां, शेती आहे.
ओके. किती म्हणजे शेती किती आहे तुम्हाला?
शेती फक्त 1 एकर आहे, पण एका एकरमध्ये काही पोट भरत नाही म्हणून व्यवसाय डबल चालू केला.
ओके ओके चांगलं, याच्यातून बेनिफिट वगैरे चांगलं भेटतं तुम्हाला?
हां, एकदम मार्चिंग चांगली आहे. फक्त करणार न केला तर स्वतः मेहनत केला, स्वतः करणार पाहिजे, दुसऱ्याचं हे नाही पाहिजे.
मेहनत. चालेल. आपण बघू शकतात अवघ्या म्हणजे खूप स्ट्रगलमधून ह्या गायकवाड बंधूंनी यांनी हा हॉटेलचा व्यवसाय सुरू केला आहे. तर आपणही असाच व्यवसाय चालू करावा असं गायकवाड बंधूसुद्धा लोकांना सांगताय आज. त्यांच्याकडून ते बोलू ऐकूया आपण की लोकांना व्यवसाय करायला खरंच अडचणी भरपूर येत असतात.
नाही, लोकाला अडचणी नाही, लोकांना स्वतः व्यवसाय केला तर काहीच अडचण नाही. फक्त स्वतः करणार पाहिजे आणि स्वतः देणार पाहिजे.
बरोबर. नक्कीच गायकवाड साहेब, तुम्ही जे मार्गदर्शन लोकांना करताय ते खूप मोलाचं आहे आणि असंच लोकांनी सुद्धा विचार करावा की खरंच व्यवसाय ज्यावेळेस आपण करतोय ते स्वतः आपण व्यवसाय केला पाहिजे. दुसऱ्याच्या भरोशावर किंवा दुसऱ्या क्लायंटच्या भरोशावर व्यवसाय न करता त्यांना सोबत घेऊन आपणही आपल्या व्यवसायामध्ये स्वतः झोकून देऊन जर व्यवसाय केला तर नक्कीच मोठ्या उंचीवर आपण पोहोचू शकतो. हे ज्वलंत उदाहरण आपण हा तुपेवाडी फाट्यावर जो गायकवाड बंधूचा हॉटेल आहे, हॉटेल रुद्रा, याच्यामध्ये आपण बघू शकता आज खूप चांगल्या प्रमाणे ते लोकांना सर्व्हिस देत आहेत आणि खूप म्हणजे इथं बसायलासुद्धा अवघ्या जागा राहत नाही. आता थोडं पावसाचा माहोल झाला आहे त्यामुळं थोडीशी गर्दी कमी आहे, पण जवळपास आता यांच्याकडे बसायलासुद्धा जागा राहत नाही अशी परिस्थिती आहे. आपण काही बंधू बसले आहेत, तुम्ही त्यांनाही बोलू शकता. भाऊ, कुठून आले तुम्ही?
गोंदेगाव.
इथं काय तुम्ही खाल्लंय आता जवळपास?
इथं वडापाव खाल्ला, आलूवडा खाल्ला.
कशी क्वालिटी वाटली त्यांची तुम्हाला?
क्वालिटी गरम गरम आहे, गरम गरम खाना भेटतो.
क्वालिटी चांगली वाटली तुम्हाला?
हा, क्वालिटी चांगली आहे.
चालेल, नक्कीच आपण बघू शकता जे ग्राहक पण आहेत ना आज त्यांचाही रिव्ह्यू आपण बघू शकता की लोक आज इथपर्यंत येऊन बाकीचे पण हॉटेल आहे या रोडला, पण कोणीही त्या हॉटेलमध्ये न जाता एक गरमचा कन्सेप्ट जो आहे तो पाहून आज या गायकवाड बंधूच्या हॉटेलला खूप मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. अजून एक बंधू आहे बसलेले बाजूला, त्यांनाही आपण बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण हॉटेल रुद्रा या ठिकाणी आलात.
हो.
आज यांची क्वालिटी वगैरे कसं आहे आणि हे काय म्हणजे यांचा कन्सेप्ट कसा वाटतो तुम्हाला?
क्वालिटी यांची क्वालिटी जवळपास आम्ही 2 वर्षापासून बघतो आहे, कारण माझं गाव जवळच आहे पठार देऊळगाव, बावणे पांगरीजवळ. कारण येता जाता आम्ही राजूरला मार्केटला नेहमी येता जाता इथं नाश्ता पाणी केल्याशिवाय पुढं जात नाही, कारण हा गरम गरम क्वालिटी असल्यामुळं आणि चवीला एकदम उत्कृष्ट असल्यामुळे आमच्या गावाचे जवळपास इथले पंचवर शिकले लोक इथून नाश्ता केल्याशिवाय पुढं जाणारच नाही.
बरोबर.
हां.
नक्कीच. धन्यवाद. आपलं नाव काय म्हटले?
माझं नाव परमेश्वर पांडुरंग पोपळे, राहणार पठार देऊळगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
पठार देवळ. ओके, बदनापूरून तुम्ही इकडे आले समजा, एक चालले होते या रस्त्याने तर जवळ लागतं.
नाही. हा, नाही नाही, माझं गाव इथं जवळ आहे, पण तालुका आपला बदनापूर.
नक्कीच नक्की, धन्यवाद. आपणही बघू शकताय आज एक कस्टमरने आपल्याला सांगितलंय त्यांच्याकडे भरपूर असे ग्राहक येत असतात आणि क्वालिटी आहे, कुठलाही ऑइली पण जास्ती प्रमाणात कुठं बऱ्याच ठिकाणी हॉटेल्स असे असतात की तिथे साफसफाई नसते, तिथं क्वालिटी नसते. ह्या बंधूंनी जे चालू केलेला कन्सेप्ट जो आहे हा खूप चांगला आहे आणि याच्यातून त्यांना जवळपास 4 ते 5 लाखाचं सुद्धा उत्पन्न ते इयरली काढत असतात. तरी आपणही लक्षात घ्यावं की ह्या व्यक्तीने जे काम चालू केलेलं आहे हे खूप कौतुकास्पद आहे. तसंच तुम्हीही कुठलाही बिझनेस करताना एकच विचार करायचा, हे करू शकतात तर आपण का नाही करू शकत? यामुळे एक सांगणं आहे. मी प्रतिनिधी सुनील भारती, PrabandhBhumi Maharashtra news, Jalna.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.